नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपण 6th स्टँडर्डमधील Unit 3 मधील पोयम 3.1 Time ही मराठीमधून शिकणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघूयात विद्यार्थ्यांनो, टाईम आता कॉमन शब्द आहे विद्यार्थ्यांनो. टाईम म्हणजे वेळ. तुम्हाला माहिती आहे का, वेळ हा शब्द आपण लहानपणापासून बघत असतो, ऐकत असतो, अनुभवत असतो, पण वेळ आपण कुठल्या कुठल्या पद्धतीने काउंट करतो किंवा वेळ किती महत्त्वाची आहे आणि एकदा गेलेली वेळ परत आपण कधीही आणू शकत नाही. तर विद्यार्थ्यांनो, वेळ ही खूप अनमोल आहे. तर बघूया त्या वेळेचं महत्त्व काय आहे आणि वेळ कुठल्या कुठल्या पद्धतीमध्ये काउंट केली जाते. अधिक उशीर न करता आपण ही पोयम मराठीमध्ये शिकणार आहोत. How many seconds in a minute? 60 day, no more in it. बघा विद्यार्थ्यांनो, how many second, आता साधा प्रश्न आहे, किती सेकंड आहेत एका मिनिट्समध्ये? तर 60, त्यापेक्षा जास्त नाही. How many minutes in an hour? 60 for sun and shower. How many minutes, किती मिनिट्स आहेत एका तासामध्ये? तर 60पेक्षा जास्त नाहीत किंवा 60 मिनिट आहेत फॉर सन अँड शॉवर. तर या 60 मिनिटामध्ये सन अँड शॉवर म्हणजे की ऊन आणि पाऊस हे आपल्याला या 60 मिनिटामध्येच अनुभवायला मिळतं. How many hours in a day? 24 for work and play. How many hours in a day, एका दिवसामध्ये किती तास आहेत? तर 24 आवर्स आहेत. आणि त्या 24 आवर्समध्ये आपण काय करत असतो? वर्क अँड प्ले, खेळत असतो आणि काम सुद्धा करत असतो. How many days in a week? 7 both to hear and speak. बघा विद्यार्थ्यांना, how many days in a week, एका आठवड्यामध्ये किती दिवस आहेत? तर 7 दिवस आहेत. आणि या 7 दिवसामध्ये आपण काय करत असतो? बोलत असतो आणि ऐकत सुद्धा असतो. Hear and speak. How many weeks in a month? For as the swift moon run. How many weeks, किती वीक्स, किती आठवडे आहेत एका महिन्यामध्ये? तर 4 आठवडे आहेत. आणि त्यामध्ये स्विफ्ट मून रन, आपण त्यामध्ये काय बघत असतो? तर चंद्राची गती बघत असतो, आहे की नाही? चंद्र कसा होतो, मोठा छोटा, चंद्राचा कला आपण या महिन्यामध्ये बघत असतो. How many months in a year? 12 the almanac makes clear. बघा विद्यार्थ्यांनो, how many months in a year, एका वर्षामध्ये किती महिने आहेत? तर ते 12 आहेत. आणि अल्मॅक म्हणजे पंचांग, पंचांग आपण या 12 महिन्याचं बघत असतो किंवा या 12 महिन्यामध्ये काय आहे या घटना आपण त्या पंचांगामध्ये बघत असतो. How many years in an age? 100 say the sage. How many years in a age?
आता बघा विद्यार्थ्यांनो, इन अ एज, एका युगामध्ये, एज म्हणजे काय? युग, एका युगामध्ये किती वर्ष आहेत असं म्हणलेलं आहे. तर 100, 100 वर्ष आहेत. आणि असं कोण सांगतं? से the sage, एक साधू किंवा एक विद्वान साधू, जे की खूप वर्ष तपश्चर्या करून बसलेले जे लोक असतात ना, ते हे सांगतात. How many age in a time, no one know the rhyme. बघा, आणि एका एज म्हणजे युगामध्ये किती वेळ असतो हे सांगू शकतो का? आपण ते सांगू शकत नाही. माहिती आहे का? No one know the rhyme. तर अशा पद्धतीने आपण कुठल्या कुठल्या पद्धतीने ही पोयम किंवा आपण टाईम काउंट करू शकतो हे आपल्याला क्रिस्टिना रोझेंटी या पोयमनी कवीने सांगितलेलं आहे. पोयट आहे त्याचे क्रिस्टिना रोझेंटी. तर बघा, मिनिट किंवा तास किंवा जे दिवस आहेत किंवा टाईम आहे हे मोजण्यासाठी आपण कोणती कोणती एककं यूज करतो बघा. सेकंड, मिनिट्स, त्याच्यानंतर आणखीन अवर्स, त्याच्यानंतर डेज, मंथ, वीक, इयर्स, त्याच्यानंतर आणखीन काय एज. अशा पद्धतीने आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारे टाईमला काउंट करत असतो, पण हे आपल्याला माहिती नसतं. चला तर विद्यार्थ्यांनो, कशी वाटली तुम्हाला ही पोयम कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.